स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आज आहे आता 11 तारीख. 11 तारीख म्हणजे आता येत्या 9 दिवसातच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राच्या पारायणानिमित्त तुम्हाला भरपूर माहिती मला अशी द्यायची होती. तर म्हटलं आजचा व्हिडिओ निवांत सविस्तरच बनवावा, ज्यामध्ये पूर्णपणे गुरुचरित्र पारायणाबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगावी. त्याचबरोबर पहिल्या दिवसापासून तर शेवटचा दिवस, ज्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे त्या दिवशीपर्यंत तुम्हाला काय काय करायचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी करण्याच्या महत्त्वाच्या असतात, कोणत्या गोष्टी आपण पाळू शकतो, कोणत्या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोडा व्हिडिओ मोठा झाला तर नक्कीच ऐकून घ्या, पण पूर्णपणे माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्याचबरोबर जर समजा तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि काही प्रश्न जरी नसला तरी श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण स्वामींचा व्हिडिओ तुम्ही बघताय, गुरुचरित्र पारायणाबद्दल व्हिडिओ बघताय, तर तुम्हाला स्वामींचं नाव किंवा दत्तगुरूंचं नाव घेणं नक्कीच खरंच गरजेचं होईल, कारण त्याने तुमच्या आयुष्यात त्यांचं नामस्मरणच होत राहील आणि आयुष्यात चांगले बदल घडतील. तर चला या निमित्ताने आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता बघा, गुरुचरित्र पारायणाला बसायचं आपल्याला आहे ते आहे 20 डिसेंबरपासून. 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर आपलं जे पारायण सप्ताह आहे तो होणार आहे. तर 20, 21, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 म्हणजे असे 7 दिवस जे आहे ते तुमचं पारायण होणार आहे. आता दत्त जयंतीला जे आहे ते दत्त जयंतीला उपवास असतो, एकादशीसारखा उपवास असतो. तर बरेचशी जण एकादशीसारखा उपवास असतो तर तो उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला तुम्हाला उद्यापन करायचं आहे. 27 तारखेला तुमचं उद्यापन होणार आहे. केंद्रात, मठात शक्यतो दत्त जयंतीच्या दिवशी उत्सव असतो, याग असतो, दत्तयाग वगैरे असतो, त्यामुळे ह्या दिवशी त्याचं पारणं न फिटता तुम्हाला 27ला त्याचं उद्यापन करायचं असतं. बरेचसे जण जे उपवास करत नाही ते 27, 26लाच म्हणजे दत्त जयंतीलाच त्याचं उद्यापन करतात. पण शक्यतो दत्त जयंतीला उपवास असल्यामुळे तुम्हाला जे पारायण आहे हे पारायण 26 तारखेला संपवायचं म्हणजे 26 तारखेला शेवटचा दिवस करायचा आहे आणि 27ला त्याचं उद्यापन करायचं. आता सुरुवातीपासून आपण बघूया की नक्की आपल्याला काय काय करायचं आहे. आता 20 तारखेला आपण सुरू करणार आहोत. तर 19 डिसेंबरला तुम्हाला आदल्या दिवशीच एक गाय आणि 4 कुत्र्यांना एक एक चाणकी म्हणून खायला घालायची आहे. त्यांच्या नावाने ती चाणकी तुम्हाला करायची आहे, त्यांना नैवेद्य म्हणून ती द्यायची आहे. आदल्या दिवशी तुम्हाला जी जी सामग्री लागणार आहे, जे जे साहित्य लागणार आहे ते सगळं साहित्य तुम्हाला आणायचं आहे. सगळं साहित्य सुद्धा मी तुम्हाला सांगते, तुम्ही ते साहित्य लिहून घेऊ शकता तुम्हाला हवं असेल तर. तुम्ही जर का केंद्रात, मठात जर का बसणार असाल पारायणाला, त्याच्यासाठी सुद्धा जे जे साहित्य आहे तेही तुम्हाला मी सांगेल की नक्की तुम्हाला काय काय लागणार आहे. तर बघा, जर का तुम्ही घरी करणार असाल तर तुम्हाला आदल्या दिवशी 4 5 चांदक्या करायच्या आहे, एक गाईची आणि 4 कुत्र्यांची. आणि त्याचबरोबर आदल्या दिवशी तुम्हाला सर्व तयारी करायची आहे. सगळ्यात पहिली काही तयारी करायची आहे तर तुम्हाला एक चौरंग किंवा एक पाट लागणार आहे, एक चौरंग पाट लागणार आहे. त्याच्या आधी आता गुरुचरित्र पारायण आपण करणार आहोत, तर आपल्या घरात पूर्णपणे स्वच्छता ही झालीच पाहिजे. कोणाची पाळी न त्या सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही बघून घ्या आणि त्यानुसार तुम्ही पुढच्या गोष्टी प्लॅन करा. तर पाळी वगैरे सगळं झालं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण घरातली स्वच्छता, स्वच्छता म्हणजे जाळे वगैरे काढणं, साफसफाई करणं, थोडीशी डस्टिंग वगैरे असेल ते करणं. घरात सर्वात महत्त्वाचं गोमूत्र शिंपडणं. गोमूत्र शिंपडणं खूप गरजेचं आहे, कारण कुठल्याही प्रकारचं जिथे अपवित्रतेचं काही असेल तर ते क्लीन करून घ्या, ते क्लीन होईल. तुमचे टॉयलेट बाथरूम वगैरे व्यवस्थित क्लीन पाहिजे. तुमचं घर पूर्णपणे स्वच्छ पाहिजे. तुमच्या घरातल्या सगळ्या बेडशीट्स नव्या टाकून घ्या. आदल्या दिवशी म्हणजे 18, 19 तारखेपासून 19 तारखेलाच हा सगळा बदल तुम्हाला म्हणजे तयारी 18ला करून ठेवायची, 19ला हे सगळं बदलायचं काम करायचं. तर बेडशीट्स वगैरे टाकून घ्यायची, काढून टाकून घ्यायचे, नवीन टाकून घ्यायचे आहे. घरातली जी पायपुसणे वगैरे असतात बघा, ह्यामध्ये ना नकारात्मकता शोषते, त्यामुळे नकारात्मक आपल्याला ते काढून टाकायचं आहे. आपल्या घरात उत्सव म्हणजे गुरुचरित्र पारायण म्हणजे घरात हा उत्सवच असतो. तर तुम्हाला बेडशीट्स वगैरे म्हणजे व्यवस्थित काढून चेंज करायचे आहे. पायपुसणे वगैरे धुवून व्यवस्थित नवीन पायपुसणे ठेवायचे आहे. घरात व्यवस्थित मिठाच्या पाण्याने वगैरे तुम्ही आदल्या दिवशी फरशी पुसून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचं स्वच्छ मुख्यद्वार जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. पडदे वगैरे तुम्हाला चेंज करायचे असेल, धुवायला टाकायचे असेल तर ते 18-19 तारखेला तुम्ही धुवून टाकून घ्या, व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. तुमचं देवघर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पोथी, ज्या ठिकाणी तुम्ही पोथी वाचणार आहात, ज्या ठिकाणी तुम्ही पोथी मांडणार आहात तिथे तुम्हाला ती जागा तुम्हाला स्वच्छ करायची आहे. तुमच्या किचनमध्ये सर्वात महत्त्वाचं, आता बरेचशी जण मांसाहार करतात, अंडी खातात, ह्या सगळ्या गोष्टी गुरुचरित्र पारायणाचा पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत काहीही हो, दुनिया इकडची तिकडं झाली तरी चालेल. अगदी मी तर सांगेल की काहीही झालं तरी ह्या 7 दिवसात कुठल्याच प्रकारे घरात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान ह्या गोष्टी होता कामा नये. 18-19 तारखेलाच तुमच्या फ्रीजमध्ये समजा काय मांसाहार वगैरे ठेवलेलं असेल ते सगळं काढून टाका. पुढचे 8 दिवस तरी तुम्हाला तुमच्या घरात कुठल्याही प्रकारे गुरुदत्तांना हे चालत नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारे तुमच्या घरात समजा अंड असेल, काहीही असेल, सगळं काढून टाका, अजिबात ते ठेवू नका. 18 तारखेलाच ते सगळं काढून टाका. 19 तारखेला व्यवस्थित फ्रीज वगैरे स्वच्छ करून घ्या, तुमचं किचन स्वच्छ करून घ्या. म्हणजे जिथं काही जी काही अपवित्रता आहे, जिथे काही आपल्या गुरुदत्तांना दुखवल्या जाणार नाही अशा काही गोष्टी होणार नाही आणि तुम्ही पूर्णपणे सगळ्या गोष्टी स्वच्छ कराल.
ज्या भांड्यांमध्ये तुम्ही तुमचं नॉनव्हेज वगैरे शिजवलेलं असेल, कृपया करून त्या भांड्यांमध्ये तुम्ही तुमच्या नैवेद्याचे पदार्थ बनवू नये. खूप जणांचं मी बघितलं, अरे आम्ही घासूनच तर घेतो, कढया त्याच असतात. शक्यतो ज्या वेळेस आपण देवाचं काही करतो त्या भांड्यांमध्ये नॉनव्हेज शिजू नये, ज्यामध्ये नॉनव्हेज करतो त्यामध्ये आपण देवाचं करू नये. ह्या मताची मी तरी आहे. ज्याला वाटत नसेल त्यांनी कमेंटमध्ये मला त्याचे मत सांगावे. ते झालं, कारण माझ्या घरात तर आमच्याकडे तर नाहीच, करतच नाही, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. आणि ते झालं. तर तुम्ही जर का स्वामी भक्त होणार असाल, तुम्ही जर का दत्तभक्त होणार असाल, तर स्वामी तरी एक वेळ त्या गोष्टी मानून घेतात, चालून घेतात, कारण ते भोळे आहे, आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. पण दत्तगुरूंना अजिबात चालत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याबरोबर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हे सगळी स्वच्छता वगैरे केली, तर आता त्याचबरोबर तुम्हाला कोणते कपडे घालायचे आहे, कोणत्या साड्या घालणार आहे. शक्यतो पारायणाला बसताना स्त्रियांनी साडीच घालावी. कुठल्याही प्रकारचा ड्रेस घेतलाय, मग विदाऊट ओढणी तुम्ही तसाच बसला, गाऊनवर बसलाय, चालणार नाही. शक्यतो पूर्णपणे साडीच घालावी आणि साडी घालूनच पारायण पोथी करावं. अगदी ड्रेसच घालणार असाल, व्यवस्थित ओढणी घ्या, डोक्यावर वगैरे पदर घ्या, पण शक्यतो ड्रेस टाळा, साडीच घाला. कारण आपल्या घरात जी परंपरा आहे, ज्या गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थितच पाळल्या पाहिजे. ते झालं. त्यानंतर महत्त्वाचं आहे की स्त्रियांनी साडी घालायची, मुली असतील तर त्यांनी ड्रेस घातला तरी चालेल, पण ओढणी असायलाच हवी. त्याचबरोबर माणसांनी सवळ्यात वाचावं, सवळं घालून वाचावं, pant shirt, T shirt, shorts घालून वाचू नये, अगदी चुकीचं आहे. ते झाल्यावर तुम्हाला बघा काय करायचं, हे आधी मी नियम तुम्हाला सांगून दिले. आता ही 8 दिवस तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कांदा, लसूण आणि आलं, आलंसुद्धा खात नाही, आलंसुद्धा तामसी आहारातच येतं शक्यतो, पण बरेचसे जण आलं वापरतात, पण आलंसुद्धा त्यातलाच भाग आहे. तर कांदा, लसूण, आलं पण बरेचसे जण खातात. बघा तुम्ही खात असाल तर ठीक आहे, नाहीतर नका खाऊ. कांदा लसूण तर शक्यतो खायचं नाहीच आहे. ते झालं. त्यानंतर एक धान्य तुम्हाला खायचं आहे, मग भात, वरण भात खाणार असाल तर फक्त भात खा, पोळी खाणार असाल तर फक्त पोळी खा, बाजरीची भाकरी खाणार असाल तर फक्त बाजरीची भाकरी खा, ज्वारीची भाकरी खाणार असाल तर फक्त ज्वारीची भाकरी खा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. त्याचबरोबर कोणते कोणते पदार्थ चालतात, कोणते कोणते पदार्थ चालत नाही याचा एक वेगळा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. कम्युनिटीमध्ये मी तो व्हिडिओ परत एकदा पोस्ट करेल, तो व्हिडिओ नक्की बघा, वाटलंच परत एकदा तो व्हिडिओ बनवेल. ते झालं. तुम्हाला खाण्याच्या पदार्थामध्ये भाज्या सगळ्या चालतील, कांदा लसूण सोडून भाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता. डाळी खायच्या नाहीये, द्विदल अन्न जे असतं, डाळी वगैरे असतं ते खायचं नाहीये. बरेचसे जण फक्त दूध भातावर करतात, कोणी कोणी फक्त तूप साखर पोळीवर करतात, साखर तूप पोळी खातात. तर याच्यावरच तुम्हाला राहायचं आहे. एकच धान्य, एकच अन्न तुम्हाला प्रिफर करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्ती नाही. म्हणजे आपलं सगळं जे लक्ष आहे ते फक्त पारायणावर असावं, वेगळ्या वेगळ्या पदार्थांवर नसावं म्हणून. ते झालं. त्याचबरोबर तुम्हाला परान्न खायचं नाही, कोणाच्याही घरचं खायचं नाही आहे. तुमच्या आईच्या हाताचं, तुमच्या बहिणीच्या हाताचं, तुमच्या बायकोच्या हाताचं आणि बायका असतील तर तुमच्या नवऱ्याच्या हाताचं तुम्हाला चालू शकेल. मग वडिलांच्या हाताचं पण किंवा भावाच्या हाताचं पण चालू शकेल. पण बाकीच्या कोणाच्याही घरचं, मग बहिणीच्या घरातून आलं आहे मग तिकडनं आलंय म्हणून मग तुम्ही ते खायचं नाही, पण तिने घरात तुमच्या बनवलं असेल तर चालेल, दुसऱ्यांच्या घरावरनं आलं असेल तर ते चालणार नाही. ते झालं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता ब्रह्मचर्याचं पालन हे फिजिकली तर तुम्ही करणारच, पण मेंटली सुद्धा तुम्हाला ते करायचंच आहे. फिजिकली कसं आपण करतो, तर जे तुम्हाला माहिती आहे की आपल्याला 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, म्हणजे नवऱ्याने बायकोजवळ नाही, बायकोनी नवऱ्याजवळ नाही जायचं, अशा पद्धतीने ह्या गोष्टी असतात. झोपायचं कुठे, तर जिथे आपली पोथी मांडलेली असते तिथेच झोपायचं आहे, तिथेच झोपायचंय. सतरंजी किंवा घोंगडी असावी, उशी वेगळी असावी, उशीचे कवर वगैरे सुद्धा चेंज करा, पांघरूण सुद्धा तुमचं वेगळं असावं. गादीवर बसू नये, गादीवर बसायचं नाहीये, खुर्चीवर सोफ्यावर नाही बसायचंय, खुर्ची चालेल, सोफ्यावर पण नाही बसायचंय. कुठल्याही प्रकारच्या गादीवाल्या तुमच्याकडे ज्या गोष्टी असतील त्यावर तुम्ही बसायचं नाही. फरशीवर बसायचंय, खुर्चीवर बसायचंय, ते चालेल. त्यानंतर आता हे झालं, जसं मी तुम्हाला मेंटली सांगितलं, फिजिकली झालं. मेंटली कसं की तुम्ही इकडे ब्रह्मचर्याचं पालन करताय, पण इकडे तुम्ही वेगळे काहीतरी व्हिडिओज बघताय, काहीतरी सिरियल बघताय, काहीतरी मूव्ही बघताय. शक्यतो ह्या 7 दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचं मूव्ही, सिरियल ह्या गोष्टी टाळा, कारण त्याने आपल्या डोक्यात निगेटिव्हिटी येते, नकारात्मकता घुसते आणि बाकीच्या वेगळ्या गोष्टी तर दाखवल्याच जातात, त्यामुळे त्या आपल्याला आपलं मन विचलित होऊ नये म्हणून त्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. या गोष्टी लक्षात ठेवा. ऑफिसला वगैरे तुम्ही जरी जाणार असाल तर तुमच्या कामाशी काम ठेवा, बाकीच्या गोष्टी करा आणि त्या गोष्टी फक्त महत्त्वाच्या आहे. या पद्धतीने तुम्हाला तुमचं करायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही म्हणाल कधी वाचायचं, तर सकाळीही वाचू शकता आणि संध्याकाळीही वाचू शकता. बऱ्याचशा ठिकाणी म्हणतात 4 नंतर वाचू नये, हे नाही. मी ह्या मताची आहे की बघा, ज्यांना कोणाला ऑफिसमुळे जमत नाही तर 12 ते 4 हा ॲक्च्युली काळ असतो ज्यामध्ये आपल्याला वाचन करायचं नसतं. 12 ते 4च्या काळात वाचन करत नाही, 12च्या आत किंवा 4च्या नंतर अशा पद्धतीने वाचन करतात. तर हे तुम्ही वाचन नक्कीच करू शकता. ज्यांना कोणाला ऑफिसला जायचंय त्यांनी ऑफिसवरून आल्यावरही वाचन करू शकता आणि ज्यांना सकाळीच वाचन करायचं आहे ते सकाळी सुद्धा वाचन करून जाऊ शकता. आता तुम्हाला मी सांगत होते की स्टार्ट कसं करायचं, तर आदल्या दिवशीच तुम्हाला चौरंग, पाट, फुलं, नारळ, एक पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचा पेढा, पिवळ्या रंगाचा हलवा काय असेल ते पिवळ्या रंगाचं म्हणजे गोड पदार्थ तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, दत्तांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची मांडणी कशी करायची त्याचा व्हिडिओ मी वरती इथे लावून देईल, तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्कीच बघू शकता किंवा इथे फोटो पण लावतीये तर त्या फोटोमध्ये पण तुम्ही बघू शकता. एक कळस मांडायचा आहे, फोटो असेल दत्तगुरूंचा तर फोटो, मूर्ती ठेवायची आहे, मूर्तीची स्थापना करायची आहे, म्हणजे आधी गणपतीची स्थापना, मग दत्तगुरूंची स्थापना, स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची स्थापना, त्याचबरोबर मग तिथे तुम्हाला तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, समई लावायची आहे, फुलांनी सुसज्जित करायचं आहे, गोड पदार्थ ठेवायचा आहे, नारळ, खडीसाखर तुम्हाला आदल्या दिवशी जाऊन केंद्रात, मठात किंवा जाणं नाही जमलं तर तुमच्या पोथीच्या तिथे खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे. संकल्प करायचा आहे की हे गुरुदत्ता, मी हे पारायण करत आहे, मला माझ्याकडनं हे पारायण करून घ्या, माझ्याकडनं हे पारायण पूर्णपणे व्यवस्थित पार पाडा, कुठल्याही अडचणी येऊन देऊ नका. अशा पद्धतीने तुम्हाला हा पूर्णपणे जो आहे ती गोष्ट करायची आहे. मांडणी कधी करायची तर मांडणी पहिल्या दिवशीच तुम्हाला करायची आहे. आदल्या दिवशी मांडणी करून दुसऱ्या दिवशी वाचायचं असं करायचं नाही. 20 तारखेलाच सकाळी मांडणी पण करायची आहे आणि पूजेला पण बसायचं आहे पहिल्या दिवशी, त्यामुळे उशीर होतोच. फक्त मग रात्री तुम्ही काय करू शकता, सगळ्या गोष्टी तुम्ही एका जागेवर आणून ठेवू शकता, फक्त फुलं वगैरे फ्रीजमध्ये ठेवा, बाकीचं सगळं एका ठिकाणी ठेवा, म्हणजे सकाळी उठलं की पटापट 10 ते 15 मिनिटात मांडणी होते आणि मग तुम्ही पोथीचं वाचन करू शकता संकल्प वगैरे करून. आणि ते झाल्यावर मग तुम्ही तुमच्या देवपूजा केली तरीही चालेल, कारण पहिल्या दिवशी गडबड होते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. शक्यतो ज्या प्रकारे दिलेले आहे अध्याय, पहिले 1 ते 9, मग 10 ते 21, अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. तर हे 7 दिवसाच्या अध्यायाबद्दल, आज 7 दिवसाच्या पारायणाबद्दल मी सांगितलं होतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच करायच्या आहे. त्यामध्ये अजून काही असेल तर आता बघा, रोज तुम्हाला वाचन जे सकाळी तुम्हाला वाचून घ्यायचं आहे, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, मग तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा आहे. संध्याकाळी पण तुम्ही जे काही खाणार आहे ते नैवेद्य दाखवायचं आहे, मग आपण ग्रहण करायचं आहे. आणि त्यानंतर 7व्या दिवशी, आता दत्त जयंती असल्यामुळे त्या दिवशी आपण साबुदाणा वगैरेच खाणार आहे, म्हणजे उपवासाच खाणार आहे. 8व्या दिवशी मग तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी उद्यापनाचे वेगळे पदार्थ, त्यामध्ये उडीद वडा असतो. उडीद वडा म्हणजे डाळीचे वडे असतात, घेवड्याची भाजी असते आणि खीर असते, पुरणाची पोळी कोणी कोणी करतं, ह्या सगळ्या पदार्थ तुम्ही करू शकता. आता उद्यापन कसं करायचं, काय करायचं ह्याचे व्हिडिओसुद्धा येईलच, त्यामुळे तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. आता राहिला प्रश्न की आपण कोणते अध्याय कधी वाचायचे, काय करायचे, याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईल की कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे.
पूजा मांडणी कशी करायची ह्याचे व्हिडिओज येतीलच, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. पूर्ण माहिती दिलेली आहे ह्या व्हिडिओमध्ये. काही अजून प्रश्न असतील तर खाली विचारा, म्हणजे मलाही समजेल की हा तुमच्या मनात अजून काय प्रश्न आहेत, मग त्या हिशोबाने मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेलच. पूजा एकदाच मांडायची, एकाने मला विचारलं होतं पूजा एकदाच मांडायची का, तर हो, पहिल्याच दिवशी पूजा मांडायची आणि त्यावरच तुम्हाला पूजा करायची आहे. अशा पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची आपल्याला तयारी करायची आहे आणि खूप छान आनंदाने पारायणाला बसायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्वक व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येते आणि घेऊन येणार पण आहे. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.